मडक्यावर साई, मडक्यावर पडला पाहिजे.
रायगड जिल्ह्यासह कोकणामध्ये पोपटीची मोठी क्रेज आहे. नेमकी ही पोपटी बनवतात कशी, ही पोपटी बनवल्यानंतर त्याची चव कशी आहे, त्या चवीची ही संपूर्ण दुनिया जी आहे ती वेडी झालेली पाहायला मिळते. आणि आपण जर बघतोय की रायगडसह कोकणामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी हा पोपटीचा महिना आहे. मी ही पोपटी कशी लावतात हे आज मी आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहे. आता सर्वप्रथम मी यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते दाखवणार आहे. यासाठी लागणारं सर्वात महत्त्वाचं साहित्य आपण बघू शकता की या शेतातून काढून आणलेल्या ताज्या आणि अत्यंत रुचकर लागणाऱ्या अशा या वालाच्या शेंगा आहेत. या वालाच्या शेंगा या पोपटीसाठी अत्यंत महत्त्वाचं साहित्य मानलं जातं. जे मडके आहेत ते दोन मडके आपण या ठिकाणी पाहतोय की या मडक्यामध्येच ती सर्व जे साहित्य तयार झालेलं असतं ते या मडक्यामध्ये बसवलं जातं, नंतर ते आगीच्या भक्ष्यस्थानी दिलं जातं. दुसरं साहित्य जे आहे ते आपण या ठिकाणी बघू शकतो की चिकन आहे. हे चिकन मसाला, मीठ मसाला आणि जे काही गरम मसाला असेल यामध्ये संमिश्र करून हे साहित्य या ठिकाणी टाकलं जातं, त्यामुळं ते अतिशय रुचकर होतं. याबरोबरच आपण बघतोय की जसं आवश्यकतेनुसार आपण यामध्ये दही देखील, जसं बिर्याणीमध्ये आपण दही वापरतो तसं दही देखील आपण या ठिकाणी या पोपटीसाठी वापरू शकतो. त्याबरोबरच हे मसाले जे आहेत हे मसाले वेगवेगळ्या प्रकारचे पोपटीला अधिक चवदार आणि रुचकर बनवण्यासाठी हे आपण गरम मसाला असेल, मिक्स मसाला पावडर असेल किंवा चिकन तंदुरी मिक्स पावडर असेल हे आपण वापरतोय. त्याबरोबरच ही अंडी देखील आहेत, ती देखील नंतर त्या मडक्यामध्ये वाफेवर बॉईल होतात. त्याबरोबरच त्यामध्ये वापरला जाणारा हा बटाटा आहे. हा बटाटा आपण कापलेला आहे आणि या कापलेल्या बटाटामध्ये मसाला आणि हळद या ठिकाणी भरलेली आहे, जो वाफेवर शिजेल आणि मग तो अतिशय त्याची चव आहे ती द्विगुणित होईल. ही बटाटी आहेत, ही अंडी आहेत, या वालाच्या शेंगा आहेत आणि हे चिकन आहे. ही सर्व पोपटीची तयारी आपली झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की या पोपटीमध्ये मडक्यामध्ये जो पाला वापरला जातो तो कोकणातील विशिष्ट असा पाला आहे, त्याला भामरूडचा पाला म्हटलं जातं, ज्यामुळं एक चांगल्या पद्धतीची चव या पोपटीला निर्माण होते. आपण बघतोय की या ठिकाणी तो जो पाला आहे तो पाला या ठिकाणी वापरण्यासाठी संपूर्णतः तोडला जात आहे आणि तो नंतर या मडक्यामध्ये या सर्व पदार्थांच्या अगोदर खाली मडक्याच्या बुडाला त्या ठिकाणी तो आतून टाकला जातो. नंतर त्या त्या पद्धतीने साहित्य टाकल्यानंतर तो पाला त्या ठिकाणी संपूर्ण मडक्यांमध्ये टाकण्याची प्रक्रिया केली जाते. सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघतोय की भामरूडचा जो पाला आहे तो या मडक्याच्या आतमध्ये सर्वप्रथम या ठिकाणी चारी बाजूनी तळाला लावला जातोय. आपण बघतोय की हा भामरूडचा पाला आहे आणि हा या ठिकाणी लावला जातोय. त्यानंतर या ज्या वालाच्या शेंगा आहेत त्या भामरूडच्या पाल्याच्या वर या ठिकाणी टाकल्या जात आहेत. या वालाच्या शेंगा ज्या आहेत त्या आपण बघतोय की या ठिकाणी या मडक्यामध्ये टाकल्या जात आहेत. त्यानंतर हे मीठ जे आहे ते मोठं मीठ या ठिकाणी टाकल्याचं आपण बघतोय. वालाच्या शेंगा आहेत, त्यानंतर मीठ देखील या ठिकाणी टाकलं जात आहे. आता आपण बघतोय की हे चिकनचे जे पीस आहेत हे पीस आता या ठिकाणी रचले जात आहेत. चिकनचे जे पीस आहेत ते वालाच्या शेंगांवर मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी चिकनचे जे पीस आहेत, मोठमोठे पीस केलेले आहेत, ते या ठिकाणी टाकले जात आहेत. त्यानंतर पुन्हा आपण बघतोय की वालाच्या ज्या शेंगा आहेत, हिरव्यागार अशा गावठी गावरान वालाच्या शेंगा या ठिकाणी टाकल्या जात आहेत. त्यानंतर पुन्हा वालाच्या शेंगांनंतर पुन्हा मीठ टाकलं जात आहे. त्यानंतर आता आपण बघतोय की ववा जो आहे तो ववा देखील या ठिकाणी एक विशिष्ट चव या पोपटीला यावी यासाठी हा ववा देखील या ठिकाणी टाकला जातोय. त्यानंतर आपण बघतोय की बटाटी जी आहेत ती बटाटी आता आपण ज्याला पूर्ण ती बटाटी कापलेली आहेत आणि त्यामध्ये मसाला, मीठ, हळद या ठिकाणी भरून ही बटाटी देखील आता आपण या ठिकाणी मडक्यामध्ये लावत आहोत. बॉईल अंडी जी आहेत ती अंडी देखील या ठिकाणी वाफेवर शिजतात. हे सर्व हे पोपटीचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्णतः याला कोणत्याही पाणी किंवा पाणी न टाकता ही केवळ वाफेवर या ठिकाणी ही पोपटी शिजते. ही अंडी जी आहेत ती या ठिकाणी एक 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 करून त्या बटाट्यांच्या सभोवताली या ठिकाणी या मडक्यामध्ये लावताना आपण बघतोय. त्यानंतर आपण पुन्हा एकदा या मडक्यामध्ये चिकनचे जे पीस आहेत, जे मसाल्यामध्ये पूर्णपणे लावलेले आहेत, ते चिकनचे पीस देखील या मडक्यामध्ये आपण टाकत आहोत. त्यानंतर ह्या वालाच्या शेंगा आहेत, त्या वालाच्या शेंगा देखील या ठिकाणी लावल्या जात आहेत. आपण बघतोय की पूर्णतः हे मडकं जे आहे ते भामरूटचा पाला असेल, त्यानंतर चिकन असेल, वालाच्या शेंगा असतील, बटाटी असतील आणि अंडी असतील, याने हे मडकं पूर्णपणे भरताना आपण बघतोय. तर असेही हे मडका जे आहे ते पूर्णपणे हा सज्ज झाला आहे. आता हा मडका जो आहे तो आगीच्या भक्ष्यस्थानी जाईल आणि त्यानंतर ती पोपटी जी आहे ती तयार होईल, जी पोपटी खाण्यासाठी खूप दूरवरून लोक येत असतात. आता आपण जी आहे ती दुसऱ्या पोपटीची देखील आपण या ठिकाणी तयारी करतोय.
आता ही जी दोन मडकी आपण बघतोय ती पूर्णपणे पोपटीसाठी आगीच्या भक्ष्यस्थानी जायला सज्ज झालेली आहेत. यामध्ये सर्व प्रकारचं साहित्य आहे ते ठच्चून भरलेलं आहे आणि आता ही पोपटी आपण संपूर्णतः आगीमध्ये या ठिकाणी ही मडकी पूर्णतः आपण आगीच्या स्वाधीन करणार आहोत. त्यानंतर अर्ध्या ते पाऊण तासाने ही मडकी जी आहे ती बाहेर काढणार आहोत. संपूर्ण साहित्यानं भरलेली चिकन आहे, यामध्ये बटाटे आहेत, अंडी आहेत, भामरूटचा पाला आहे आणि वालाच्या शेंगा आहेत. हे मडकं जे आपण तयार केलेलं आहे ते मडकं आपण एका माळरान जागेमध्ये येऊन मोकळ्या जागेमध्ये, सुरक्षित जागेमध्ये या ठिकाणी हा खड्डा केलाय. त्या ठिकाणी दगडं ठेवलेली आहेत आणि हा मडका एक आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. ही पूर्णपणे या दगडाच्या भोवती जे आवरण आहे ते या ठिकाणी गवत, लाकूड फाटा असं चारी बाजूने लावलं जाईल आणि त्यानंतर मग त्याला आग लावली जाईल आणि त्याच्यानंतर ही मडकी जी आहे ती एका गोणपाटामध्ये काढून नंतर मग ती चटईवर ती पोपटी पूर्णपणे ओतण्याचं काम केलं जातं. आता सध्या ही जी पोपटी आपण लावलेली आहे ती नॉनव्हेज पोपटी आहे. यामध्ये veg popati देखील होते. यामध्ये केवळ veg पोपटीमध्ये बटाटी आणि वालाच्या शेंगा वापरल्या जातात. आता हे जे आहे ते लाकूड फाटा किंवा या ठिकाणी काठ्या असतील, हे सर्व जे पेंढा असेल हा या ठिकाणी ठेवण्याचं काम आता आपण करतोय. हे आपण बघतोय की यामध्ये मडकी जी आहेत ती दोन या ठिकाणी ठेवलेली आहेत आणि त्याभोवती जे संपूर्णतः काट्या कुट्या असतील किंवा पेंढा असेल, लाकडं असतील, ही या ठिकाणी चारी बाजूने त्याला आवरणाने झाकलं जात आहे. हा मडका आपण या ठिकाणी बघतोय. ही पूर्ण जी थोड्या वेळानंतर चारी बाजूनी मोठ्या प्रमाणावर गवत जे आहे ते गवत या ठिकाणी टाकण्याचं काम केलं जात आहे. हा मोठा ढीग तयार होईल आणि त्यानंतर वेळोवेळी या ठिकाणी या गवताच्या जो मडक्याचं आवरण आहे ते मडक्याच्या भोवती पूर्णतः हा गवताचा ढीग जो आहे आपण बघतोय, हा ढीग पहिल्यांदा जळून जाईल. त्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यावर असे ढीग या ठिकाणी लाकूड असेल, पेंढा असेल किंवा गवताच्या सुकलेल्या काड्या असतील या या ठिकाणी टाकल्या जातील. जोपर्यंत मडका तयार होत नाही, जोपर्यंत मडक्यातलं साहित्य जिन्नस जे आहे ते शिजत नाही, त्या अंदाजानुसार आपण हे या ठिकाणी संपूर्णतः गवत आणि त्याचे थर या मडक्यावर आपण रचणार आहोत. आता संपूर्णतः हे गवत जे आहे ते चारी बाजूनी पेट घेईल आणि नंतर पूर्णतः त्याच्यावर जसं जसं हे गवत जळणार आहे तसं तसं त्यामध्ये अधिक गवत देखील या ठिकाणी टाकण्यात येईल. आता 35 मिनिटानंतर ही जी पोपटी आहे ती पूर्णपणे तयार झालेली आहे. पूर्णपणे त्या आगीच्या निखाऱ्यातून ही दोन्ही जी मडकी आहेत ती पूर्णपणे काढलेली आहेत. आता ही पोपटी फायनली तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता याच्यावर सगळे मित्रमंडळी जी आहेत ती ताव मारतील.
सो अतिशय छान आहे आणि मी खास ठाण्यावरून इथे रायगडमध्ये पोपटी खाण्यासाठी खास इथे आलेलो आहे. तर ही पोपटी जी आमच्या मित्रमंडळांनी बनवली आहे ती अतिशय चविष्ट झालेली आहे. त्यामध्ये चिकन, अंडी, बटाटी असं सर्व समाविष्ट आहे आणि ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये सहसा ही पोपटी बघायला भेटत नाही. रायगडमध्ये ही पोपटी खाण्याची जी मजा आहे ती फक्त इथे गाव ठिकाणीच खायला येते.
ॲक्च्युली हे पोपटी दरवर्षी आम्ही खूप आतुरतेने वाट पाहतो डिसेंबर जानेवारी महिन्याचा पोपटीसाठी. आणि आमचा कंपनीचा आणि कॉलेजचा जे ग्रुप आहे ते दरवर्षी पोपटीसाठी खूप आठवण काढतात ते. आणि ही पोपटीची जी टेस्ट आहे ती एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा आपण जे खातो रेग्युलरली त्यालाही टेस्ट नसेल तेवढे ह्या पोपटीला टेस्ट असते. आणि त्यासाठी रेग्युलर आमचं कॉलेजचे ग्रुप वगैरे किंवा कंपनीचे हे रेग्युलर आम्हाला कॉल करतात त्यासाठी, का पोपटी आपण कधी लावायची वगैरे ह्याच्यासाठी रेग्युलर.
आता कशी चव आहे पोपटीची?
खूप छान आहे एकदम, म्हणजे ही टेस्ट आपल्याला एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा भेटणार नाही तेवढी खूप छान.
शेंगा आपल्या गावठी आहेत की कुठल्या आहेत?
हे शेंगा निडीचे आहेत आणि हे शेंगा जे आहेत ते निडीचे आहेत आणि खूप फेमस आहे ते शेंगा. स्पेशली निडीच्या शेंगा तर खूप आतुरतेने वाट पाहतात लोकांची.
सर्वात प्रथम म्हणजे हा पोपटी हा कोकणातील सर्वात मोठा, ज्याने आपला सर्व ग्रुप एकीने येऊन पार्टी करतात, यासाठी खास आपल्याला गावठी शेंगा, त्यात चिकन, अंडी आणि अजून काय बटाटे असेल, कांदे असेल, ज्या आपल्या व्हेज नॉनव्हेज आपल्या जे काय जसं जमेल ते आपण सगळे मिळून एन्जॉय करत आहोत. या पोपटी या कोकणची शान ओळखली जाते म्हणून हा पोपटी असं त्यांनी आपले सर्वांचे सुखदुःखाचे जे काही विषय असतील ते आपण खाताना जास्त करून थंडीच्या दिवसात या गोष्टी केल्या जातात. पोपटी हा विषय असा आहे.